कोणीच एक बाहेर चला,
तुम्ही बाहेर जा म्हणा, तुम्हाला बोलता येत नाही आता.
तुम्हाला बोलता येत नाही, दोरीच्या बाहेरूनच बोला. एकवीस नंबरचा खेळाडू चाल करून आलाय तो mouja संघावर. आणि पेठवडगावच्या खेळाडूला आव्हान आहे, हाच तो दोन नंबरवर पन्नास रुपये आहे.
बक्षीस आहे
भारत बुरकुले सालवाडीकर, मुन्नीम चे साळभाऊ, मुनीम टारफे यांचे साळभाऊ.
सालवाडी चारफे म्हणून.
पॉइंट बोनस प्लस पॉइंट मिळवलेला आहे. तुम्ही पन्नास रुपये कमवा, पकड करा. जयपाल राठोड दोन नंबरची, आठ नंबरचा हा नागनाथ गर्ल हॉस्टेलचा ग्रहपाल. हो, आठ नंबरचा खेळाडू हा नागनाथ पाहू आपल्या संघासाठी काय करते तो. अतिशय उत्कृष्ट त्याची धाव, परंतु रिकाम्या हाताने आपल्या क्षेत्रात परत. हाच तो दोन नंबरचा खेळाडू आहे. पन्नास रुपयाचा याच्यावर बक्षीस आहे, तो म्हणजे भारत बुरकुले सालवाडीकर आणि मुन्ना टारफेचे साळभाऊ. आणि दोन पॉइंट आहेत, एक सॉरी माफ करा, एक पॉइंट आहे. हे नागनाथ खेळाडू पाहू आपल्या संघासाठी काय करते तो. पॉइंट घेण्याच्या प्रयत्नात आहे तो. Nitin Ritthe युट्यूब लाईव्ह करत आहेत, पत्रकार सुद्धा आहेत nitin ritthe साहेब,
मजा करायची का?
आणि मुरमुरे मुरमुरे साहेब सुद्धा पत्रकार आहेत आजचे.
गंमत.
पॉइंट स्वीकारलेला आहे नागनाथनं आणि जयपाल सुद्धा. हम्म एकवीस नंबरचा हा खेळाडू जगदंब क्रीडा मंडळ pethvodgon, जगदंबा.
जगदंबा
तपा बसते का त्या रेकॉर्डिंग घ्या.
प्रशांत गुळगुळ मुरमुरे. दोन नंबरचा खेळाडू हा पन्नास रुपयासाठी आहे. तुम्ही जर पकड केली तर तुम्हाला पन्नास रुपये, नाही केली तर जयपाल राठोडला, बरोबर आहे ना? सालवाडीकर. गायतोन आणि भांडेगाव, संभा बोरकर, गजानन जगताप असे सर्व खेळाडूंना विनंती करण्यात येते की आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे सामना संपताच, अन्यथा आपला संघ बाद होऊ शकतो असं आयोजकाचं म्हणणं आहे. अरे बापरे, प्राचार्य असते का शाळाला? मला कुठं माहित आहे तेवढं, मी शिकलो नाही तेवढं. हेच एकवीस नंबरचा खेळाडू पाहू आपल्या संघासाठी. हे सर्व उठवते का एक दोन उठवते पाहू आपण. सर्व उठवण्याचा प्रयत्न आहे त्याचा, परंतु पाहू. नाही, मार लागला त्याला थोडासा, किंचित थोडासा दुखापत झाली, नाही तर ते सर्वांना उठवत होत. आता सुद्धा उठवते ते. वा, सर्वांना उठवलेला आहे एकवीस नंबर. हे सतरा नंबर आलेला आहे. सतरा नंबरचा हा खतरा नंबर, सतरा नंबर हा खतरा असतो, परंतु पाहू मौजासाठी काय आहे, खतरा आहे का सतरा आहे. हा हळूहळू जगदंबा संघाचा आहे खेळाडू सतरा नंबरचा, अतिशय उत्कृष्ट खेळाडू आहे. पोलीसवाले, हे दोन नंबर पोलीसवाले सर आहेत म्हणून तीन नंबर. याच खेळाडूची जर पकड केली तर पन्नास रुपयाचं बक्षीस आहे. भारत बोरकुले सालवाडीकर, मुन्ना टारफेचे साडभाऊ. पन्नास रुपयाचं बक्षीस पटकायचं असेल तर या खेळाडूची आपल्याला कॅच करावं लागेल आणि बोनस mouja. नागनाथ नावाचा खेळाडू आठ नंबरचा पाहू आपल्या संघासाठी काय प्रयत्न करतो तो, परंतु थोडस पिछाडीवर असलेला संघ आहे जगदंबा संघ pethvodgon आणि बारा खेळाडू बारा स्कोर आहेत ते मौजाचे, एक पॉइंट आहे ते पेठवडगावचे. आघाडीवर आहे तो mouja संघ आणि पिछाडीवर आहे ते संघ pethvodgon. हेच तो दोन नंबरचा खेळाडू नाही, तीन नंबरचा खेळाडू गेलाय राहुल, राहुल चव्हाण.
छलांग मारतो तो आणि खेळाडूला विचारतो बोनस पडला का नाही. खेळाडूला इथून काही दिसत नाही, कन्फ्युज आहेत सर्व खेळाडू. बोनस पॉइंट तो स्वीकारला पंचांनी आणि हाफ टाइमचा टाइम झालेला आहे. हाफ
कोणासोबत आहे सर?
एक नंबरचा खेळाडू राहुल चव्हाण बोनसचा प्रयास प्रयत्न करतो तो बोनससाठी
आई विचारायला
आणि जगदंब संघ हा पिछाडीवर संघ असलेला आपल्या संघासाठी प्रयत्न करत आहे तो.
पुढचा
बोनस पॉइंट mouja
त्याच्यानंतर
पुढचा सांगा.
टू पॉइंट आहेत तो जगदंब संघाचे आणि तीन पॉइंट झाले जगदंब संघ pethvodgon. सिंगल पॉइंट mouja. हे नागनाथ लाखाडे
धरती कोण?
दोन नंबरची कॅच करण्यासाठी पन्नास रुपये ठेवलेले आहेत. भारत बुरकुले साहेब सालवाडीकर, मुन्ना टारफे यांचे साडभाऊ यांच्याकडून पन्नास रुपये आहेत, परंतु दोन नंबरचे अद्याप कॅच झालेले नाही.
त्या हे का दोन नंबरचा त्याच्या गावातला मुनीम आहे, आपल्या गावातल्या
मुनीम यांचे साडभाऊ हळू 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 टू पॉइंट. चहा नका. चला गायतोंड आणि भांडेगाव, सुखदेवानंद क्रीडा मंडळ भांडेगाव आणि पंचमुखी संघ गायतोंड, बरोबर आहे. गोपाळ सर प्राचार्य असे भांडेगावचे म्हणणं मुरमुरे साहेबाचं. आता कोणता गोपाळ आहे ते माहित नाही. मारला मारला नागनाथचा पॉइंट मारला तर लगेच मारला म्हणून सांगितलं त्यांनी.
Mokade sir, Mokade sir.
पंढरपूरचे हम्म हळूहळू जयपालवर पन्नास रुपये ठेवलेले आहेत, ते पन्नास रुपये जयपालला जातील का अशी शंका आहे. पब्लिक जागेवर झोपायली. सिंगल पॉइंट mouja रायडर बाद. आठ नंबरचा खेळाडू मौजाचा अतिशय उत्कृष्ट किट त्यांनी तयार करून घेतलेली आहे. कोणाकडून घेतलेली? कृष्णा जयंतराव चव्हाण. आताच नास नागपूर पोलीस, ग्रामीण नागपूर पोलीस लागलेला आहे. तो अतिशय उत्कृष्ट खेळाडू होता आणि त्यांना या सर्व खेळाडूची कीव आलेली आहे. माझ्या नावाची किट या mouja संघाला भेटली पाहिजे. त्यांनी याचा त्याचा मानस होता आणि तो मानस त्याचा पूर्ण केलेला आहे. आणि त्यांनी ही किट, एक किट जवळपास आठशे रुपयाचे किट आहे, त्यांनी जवळपास वीस किट दिलेले आहेत या खेळाडूंना. आपल्या गावातून कोणी पोलीस असेल तर त्यांच्याकडून किट घेऊन व्यवस्थित आपल्याला संघाला घालून खेळण्यासाठी घ्या. आम्ही एक रुपया घेत नाही. सुखदेवानंद क्रीडा मंडळ भांडेगाव वर्सेस पंचमुखी संघ साप गायतोंड. कराळे डिग्रसचा ऑटो निघालेला आहे. आपल्याला जायचा असेल तर आपला ऑटो गेल्यानंतर मग कोणासोबत जासाल याचा विचार करून आताच जा लवकर. ऑटो निघालेला आहे कराळे डिग्रस. मंगेश तुमची वाट पाहत आहे. एखादा इकडे तिकडे असेल तर जा ऑटो कर. कराळे डिग्रसचा ऑटो गेलेला आहे, चाललेला आहे. शेवटचा एक मिनिट, लास्ट वन मिनिट. तुमच्याकडे अंगावर टाका त्याच्या, बोर्डावरच्या अंगावर टाका त्याच्या. चला, मॅच ओव्हर झालेला आहे.